संतोष देशमुख भाऊ की खूप निर्गुणपणे हत्या झाली आणि ज्याच्यामध्ये अंजली ताई दमनियाने आवाज उचलण्यासाठी मध्ये आली होती आणि त्यांना धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांनी त्यांना फेसबुकवरती खूप घाण घाण कमेंट केले आणि त्यांची फेसबुकवरती एक फोटो काढून स्विमिंग कॉस्ट्युमची फोटो काढून खूप त्यांची अपमान केला आणि त्याच्यावरती खूप घाण घाण कमेंट केले जे की धनंजय मुंडेचे कार्यकर्त्यांच्या काम आहे धनंजय मुंडेचे सांगण्यानुसार अनुसार हे लोक असं काम करत आहे आणि हे लोक कोणालाही सोडत नाही माझ्यावरती खूप घाण कमेंट खूप खालची पातळीवर जाऊन घाण कमेंट आणि आज कोण दोन दोन हजार रुपये घेऊन काही महिला गलत सलत बोलताय ते पण सगळं चालू आहे पण मी भीती नाही अंजलिता दन्या तुम्ही असंच काम करत राहा आम्ही तुमच्या सोबत आहोत आपण मिळून लढणार आहे आणि असे जे घाण लोक आहे त्यांना आपल्यामध्ये आपल्याला सत्यामध्ये बाहेर काढायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला लढावं लागेल माघार नाही घ्यायचाय आणि असंच घाणे कमेंट अगोदर ज्यावेळे दोन भाऊ बहीण एक नाही होते त्यावेळी धनंजय मुंडेचे कार्यकर्ता पंकजताईवर पण घाण कमेंट करत होते सीएम साहेबांची बायकोवर पण घाण कमेंट करणारे धनंजय मुंडेचे कार्यकर्ता हे सगळं मी घरामध्ये बघितलेलं आहे आणि जनतेचा अधिकारणावर जाणीव हक्काची या न्यूज चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनल संपर्क साधावा ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव